जे मला बोलायचं बोलू शकतो.
ओ, चाबी. चाबी तुम मर्दी में इसलिए बोल रहे क्या?
मॅडम, मागवा तुम्ही.
चाबी दो हमारी.
अंगावर येऊ नका.
हमारी गाड़ी की चाबी ले.
अंगावर येऊ नका, मागवा तुम्ही.
चाबी दो.
तुम्ही अंगावर
ओ, चाबी दो.
धिंगाणा घालणाऱ्या युवक युवतींना पोलिसांचा दणका, 8 जणांविरुद्ध गुन्हा दाखल. मद्यधुंद युवती व युवकांनी धिंगाणा घालत पोलिसांना अरेरावी केल्याचा प्रकार 2 दिवसांपूर्वी शहरातील गंगापूर रोडच्या प्रसाद सर्कल परिसरात घडला होता. सदर घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानं पोलिसांनी त्या युवतीसह 8 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल केला. याच अनुषंगानं शहरातील हुक्का पार्लरसह रात्री उशिरापर्यंत चालणाऱ्या हॉटेल्स, ऑर्केस्ट्रा क्लबसह रूफटॉप हॉटेल्सवर ऑपरेशन क्लीनअप मोहीम नाशिक पोलिसांनी हाती घेतली आहे. पहिल्याच दिवशी कॉलेज रोड व गंगापूर रोडवरील 25हून अधिक कॅफे व हॉटेल चालकांना नोटिसा बजावण्यात आल्या. या प्रकरणात नाशिक पोलीस आयुक्तांनी पोलीस निरीक्षकांची देखील तातडीने बदली केली आहे. तसेच 13 पोलीस ठाण्यांच्या प्रभारींनी पालिकेच्या मदतीनं गंगापूर रोडवरील सर्व रूफटॉप हॉटेलांसह बार कॅफेमध्ये जाऊन तपासणी केली. नियमबाह्य आस्थापनांना नोटीस देत ऑपरेशन क्लीनअप राबवण्याचा निर्णय शहर पोलिसांनी घेतला. 9 news Maharashtra bureau, Nashik.